करणारा माणूस आहे. मी तुमच्यासाठी पाच वर्ष झटलोय आणि इथनं पुढे पण मी या मातीसाठी झटणार आहे, इथल्या लोकांसाठी झटणार आहे. तुम्ही आता मतदान द्या अगर ना द्या, पण मी तुमची प्रामाणिकपणे तहसील, प्रांत office, collector office, commissioner office, मंत्रालय इथपर्यंत मी प्रामाणिकपणे तुम्हाला शपथ देतो की मी तुमची प्रामाणिकपणे कामं करेन. अर्ध्या रात्री फोन करा, माझा चोवीस तास फोन चालू असतो. त्यांच्यासारखं नाही, साहेब बिझी आहेत, साहेब ह्याच्यात आहेत. अरे, साहेब एसीच्या गाडीत झोपलेला असतो, साहेब एसीच्या तेजात झोपलेला असतो, आम्हाला काही कळत नाही. मी स्वतः मंत्रालयात सहा महिने राहून आलोय, दिल्लीला जाऊन आलोय, संसद भवन बघून आलोय. आता इथं कोण मंत्रालयात गेले मला माहित नाही, काय गेले पण असतील आणि काय निश्चित चमचेगिरी पण करत असतील. पण मी स्वतः मंत्रालयात गेलो. हे साहेब लोक काय करतात, आमदार खासदार तिथं एसीच्या गाडीत हॉटेलमध्ये मस्तपैकी राहतात आणि पीए ला सांगतात की साहेब बिझी आहेत.